नमस्कार, welcome to me homemaker. सकाळचे कामं सुरू आहेत. तर माझं झाडून आणि लादी पुसून झालेली आहे. कपडे वाळत टाकायचे आहेत आणि त्यानंतर किचनमधला पसारा आवरायचा आहे. तर सगळे हे लोक ऑफिसला गेले, आपल्या आपल्या कामाला गेले का माझे काम जवळजवळ 10 ते 11 वाजेपर्यंत होऊनच जातं. तर किचनमध्ये आता भरपूर असा पसारा झालेला आहे आणि भांडी घासायची राहिलेली आहेत फक्त, त्यानंतर वेळच वेळ असतो. मी आता पटापट कामं आवरून घेते. रोजच्या रोज नवीन काय करावं म्हणजे स्वयंपाकामध्ये बाकीची कामं तर रुटीनची आपली असतातच आणि त्यात वेळ जातो. तर आज मी तुमच्यासोबत शाही पनीरची रेसिपी पण शेअर करणार आहे पुढे, कारण रोज डाळ भात भाजी चपाती तर होतेच, टिफिनला तर भाजी चपाती रोज द्यावीच लागते आणि संध्याकाळी डाळ भात केलाच जातो. डाळ भात किंवा मसाले भात, खिचडी भात, पण संध्याकाळी भात लागतोच. अगदी आरामात कामं होतात हे. आणि बाहेर छान ढगाळ वातावरण झालेलं आहे, खूप मस्त आणि शांत वाटत आहे. तर माझे कामं सगळे आवरून झालेले आहेत आता आणि संध्याकाळचे 5 वाजत आहेत आता. तर इथे साक्षी तर दुपारीच येऊन जाते, माझी मुलगी, आणि तिला आज मी खाली पाठवलं होतं थोडं सामान आणण्याकरता आणि त्याचबरोबर तिने तिच्याकरता आणि माझ्याकरता संध्याकाळसाठी काहीतरी खायचं होतं तिला म्हणून वडापाव आणि माझ्यासाठी शेवपुरी आणली. तर आम्ही आधी हे खाऊन घेणार आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागणार आहे मी. आणि मुलं मोठे झाले आता, ही फर्स्ट इयरला आहे, 11वीला आहे खरं तर, आणि तरीही यांना कार्टून बघायला आवडतंच असं.
मी आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागत आहे. तर आज शाही पनीर बनवत आहे. तर त्याकरता इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे आणि 2 टमाटे घ्यायचे. तर कांद्याचं प्रमाण कमी असतं ह्या भाजीमध्ये, म्हणजे दुसरी अजून कुठली ग्रेव्ही असेल जी खूप मसालेदार असेल त्यामध्ये कांदा जास्त असतो आणि टोमॅटो कमी असतो. तर एक कांदा आणि 2 टोमॅटो चिरून घेतला आहे. हे आता आपल्याला याचा मसालाच करायचा आहे, म्हणजे ग्रेव्ही करायची आहे. तर शिजवून घेणार आहे याला, म्हणून टमाटे थोडे मोठेच कापले आहे. एक मोठा चमचा तेल घेऊन घेते. यात थोडे खडे मसाले टाकूया. तर खूप जास्त असा मसाला टाकायचा नाही खडा मसाला. 2 वेलची, थोडीशी दालचिनी, 2 ते 3 तमालपत्र आणि अगदी 3-4 लवंग आणि काळी मिरी आणि एक मसाला वेलची, 2 हिरव्या मिरच्या पण टाकून घेतल्या आहेत. तर याला खूप जास्त तेलामध्ये परतवण्याची काही गरज नाही आहे. फक्त असं एक ते 1.5 मिनिटाकरता थोडंसं आपण याला परतवून घेऊयात. मुठभर काजू पण टाकून घेतले आहे आणि थोडंसं आलं लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट तुमच्याकडे नसेल तर थोडासा लसूण आणि अद्रक टाकून घ्यायचा आणि हे टोमॅटो टाकून घेते आता. थोडंसं मिक्स करून झालं की यामध्ये हळद आणि लाल तिखट टाकून घेते. तर लाल मिरचीची पावडर पण थोडीशीच टाकायची आहे. आपण हिरवी मिरची टाकली आहे कारण नंतर याला पेस्ट करायचं आहे आपल्याला. तर 2 मिनिटांकरता झाकून ठेवलेलं आहे आणि बाहेर आता भरपूर अंधार झालेला आहे. ढगं आहेत म्हणून लवकर अंधार झाला आहे. तर इथे हे मी 2 ते 3 मिनिटांनंतर उघडलं आहे आणि थोडंसं भाजलं गेलं आहे छान मसाला. यात मी थोडंसं पाणी टाकून घेते आणि पुन्हा आपण याला झाकून 3-4 मिनिटांकरता शिजवून घेऊयात. टोमॅटो थोडेसे नरम झाले का त्यानंतर आपण हे गॅस बंद करूया. मी यात थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेतली होती. तर इथे मी गॅस बंद करून टाकते आणि ह्याला गार झाल्यानंतर याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. तर त्या अगोदर आपल्याला ह्याच्यातले जेवढे पण खडे मसाले टाकून घेतले होते ते काढून घेऊया, कारण ते आपल्याला बारीक करताना थोडंसं अगदी पेस्ट होत नाही याची. यात आता मी वाटीभर दही टाकून घेत आहे. थोडं दहीचं प्रमाण जास्त टाकलं तरी चालेल, पण दही आंबट नसावं. तर इथे मी हे बारीक करून घेतलं आहे मिक्सरमधूनच आणि छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे याचा. आता आपण याला फोडणी द्यायला सुरू करूया. तर मी हे दुसऱ्या भांड्यात काढून घेते अगोदर.
दुसऱ्या वाडग्यामध्ये मी 1 चमचा हळद आणि 1 चमचाभर लाल तिखट घातलं आहे. तर ही लाल मिरचीची पावडर जास्त तिखट नाही आहे. थोडंसं पाणी टाकून घेते आणि मिक्स करूया. खूप छान आणि पटकन होणारी आहे भाजी ही अशी आणि खायला पण बरी वाटते. खूप जास्त मसालेदार नाही आहे आणि आठवड्यातून एखाद दिवशी बरं वाटतं असं खायला काहीतरी. तर कढईमध्ये मी आता 1 ते 1.5 चमचा तूप टाकून घेत आहे. बटर घातलं तरी चालेल, पण मी तूप टाकून घेते, बटर नाही आहे माझ्याकडे. तर तूप वितळला का यामध्ये आपण ही जी लाल तिखट आणि हळद टाकून पाणी टाकून मिक्स केलेलं आहे ते आपण यात टाकून घेऊया. 1 ते 1.5 मिनिटाकरता ह्याला आपण थोडंसं तेलामध्ये होऊ द्यायचं आहे, तुपामध्ये. त्यानंतर ही जी ग्रेव्ही तयार केली आहे आपण ती टाकूया. फोडणी दिल्यानंतर पण छान असा कलर येतो याला आणि तेल पण म्हणजे सॉरी तूप असं छान दिसतंय त्याच्यामध्ये. आता मीठ आणि साखर टाकून घेणार आहे. तर साखरऐवजी तुम्ही याच्यात थोडंसं मध पण घातलं तरी खूप छान वाटते टेस्ट. आणि जर का तुमची ही ग्रेव्ही थोडीशी जाडसर असेल तर ह्याला चाळणीने चाळून घेतलं तरी चालेल. तर मी इथे अगदी बारीक पेस्ट केली आहे म्हणून मग मी गाळून घेतलेलं नाही आहे. यात आता पनीर टाकून घेऊया. तर इथे मी 250 ग्राम एवढं पनीर आहे माझ्याकडे, ते टाकून घेत आहे. तर ट्रायंगल्समध्ये कापून घेतले आहे, अगदी छान असं रेस्टॉरंटसारखा फील यावा म्हणून. हे दिसायला अगदी तसेच म्हणजे छान दिसतात, असं वाढल्यानंतर असं वाटतं का हां आपण कुठेतरी बाहेरून डिश मागवली आहे ही. यात आता 1 चमचाभर किचन किंग मसाला टाकून घेत आहे आणि थोडीशी कसुरी मेथी. तर जवळजवळ आपली भाजी आता तयार झाली आहे. फ्रेश क्रीम घालून घ्यायचं आहे, दुधाची साय नसेल तर चालेल, ऑप्शनल आहे हे, कारण आपण दही ऑलरेडी घातलेलं आहे. तर भाजी आपली रेडी झाली आहे. 2 ते 3 मिनिटांकरता आपण हे थोडंसं पनीरला तो मसाला लागावा म्हणून गॅस सुरू ठेवूया आणि त्यानंतर गॅस बंद करून टाकायचा आहे.
तर आता सर्व करून घेते आणि चपाती, नान, फुलके किंवा ब्रेडसोबत पण खूप छान वाटते ही खायला. व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करा प्लीज. धन्यवाद.